नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण मस्त असं पालक पराठा आणि त्याची वडी बनवायची, पालक पराठ्याची वडी. तर त्यासाठी मी इथं हा शिजवलेला पालक घेतला आहे. हा फक्त मी उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून शिजवून घेतलेला एक 2-3 मिनिटं. तो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा चांगला. त्यामध्ये आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या टाकायच्यात, थोडा लसूण टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं, एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि थोडी कोथिंबीर टाकायची. हे आपल्याला पाणी न टाकताच वाटून घ्यायचे. छान स्मूथ असं हे आपलं बॅटर तयार झाले पालकाचं. आता आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घेऊन त्यामध्ये पालकाची प्युरी टाकून पीठ मळून घ्यायचे. आता हे मोठी 2 वाट्या मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेले, तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. मीठ आपण पालकाची पेस्ट करताना त्यामध्ये पण वाटलेलं आहे, त्याच्यामुळे आता ह्यामध्ये त्या अंदाजानुसारच आपल्याला ह्यात मीठ टाकायचे. आणि 2 चमचे तेल टाकायचं. हे तेल पिठाला अगोदर आपलं चोळून घ्यायचं. पिठाला आपलं तेल चांगलं चोळून झालेलं आहे. आता आपण जी वाटलेली पालकाची पेस्ट आहे ती यामध्ये टाकायची. ही प्युरी आता ह्या पिठामध्ये चांगली आपल्याला मळून घ्यायची. हे आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि मग तेल लावून हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं. आता हे तेल लावून पीठ छान मळून झालेले आहे. ते आपल्याला झाकण ठेवायचं 5 ते 10 मिनिटं आणि आपल्याला आता सारण तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वड्यांसाठी सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं पनीर किसून घेतले, एक गाजर किसून घेतले छोटं, थोडा टोमॅटो घेतलाय बारीक चिरून आणि थोडी सिमला मिरची घेतली बारीक चिरून. हे सगळं मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी धना पावडर टाकायची, थोडी जिरा पावडर, थोडंसं मीठ, कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
हे पीठ भिजलेलं आहे आपलं. एक लाटायसाठी मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेले. आता याचा आपल्याला अगोदर पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडं लाटल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आणि असे दाबून घ्यायचे. तर खालच्या बाजूने पण टाकायचे. आता थोडंसं आपल्याला चौकोनी साईज करायची याची. याच्यावरती आपल्याला हे सारण भरून घ्यायचंय. हे असं चांगलं दाबून घ्यायचं. याचा घट्ट दाबून असं आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. आता याच्या आपल्या आपण आळूच्या वड्या कापतो तसं याच्या छोट्या छोट्या आपल्याला अशा वड्या कापून घ्यायच्या. ह्या आता सगळ्या वड्या आपल्या तयार करून झाल्यात. आता ह्या आपल्याला थोड्या थोड्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायच्या. हा दोन्ही बाजूने अशा तांबूस रंगावरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या. मस्त आपली ही पालक पराठा वडी तयार आहे. नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.